ऐका, आलोय तुमची ठासायला. कान उघडून ऐका, डोक्यात गेली पाहिजे गोष्ट, कळलं काय? डोक्यात. ऐका ऐका गुलामांनो, एवढ्या सुट्टी नाही. तुमची अवकात दाखवायला बघा वापस आलो हाय. तुमचा नेहरू महाराजांना बघा लुटारू म्हणतो काय, त्याची गुलामी करता तुम्ही, लाज वाटत नाही. बेशरम संजय वंशजांना पुरावे मागतो काय, माझला का रे नॉटी तुला रट्टे देऊ काय. MP मध्ये महाराजांचा पुतळा तुम्ही पाडला, याद राखा तुमच्या औरंग्याला याच मातीत गाडला. छत्रपतींना पुजतो आम्ही, कळलं काय? तोंड सांभाळून बोलायचं. मुंबऱ्याच्या जित्याला अफजल मोठा वाटतो.
म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले दाखवणार? अरे समोर औरंगजेब ठेवलाय म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
असं म्हणत बघा हा डुकरांची चाटतो. बाटग्यांनो, तुम्ही तुमचा सोडला असेल धर्म, आम्ही छत्रपतींची औलाद, नाव बापाचं लावतो. या देशात जाणता राजा एकच झाला हाय, त्या दाऊदच्या पंटरची तेवढी लायकी नाही. ढोंगी कोल्ह्या सोंग आणून आबाळ हाणतो काय, गडावर चाळे करताना तुला लाज वाटली नाही. आम्ही महाराजांचे मावळे, दिल्लीचे चमचे नाही, घरात घुसून मारीन चाट्या ही हिंदूची औलाद हाय. आम्ही महाराजांचे मावळे, दिल्लीचे चमचे नाही, घरात घुसून मारीन चाट्या ही हिंदूची औलाद हाय. कळलं का? रट्टे पडतील, लायकीत राहायचं. ए गुलामांनो, तुमच्या प्रत्येक फेक नॅरेटिव्हला असंच उत्तर देणार. Stay tuned.